G News, गणराज्य की बात.
धर्मवीर स्वर्गवासी जगदीश भोसले प्रतिष्ठान संचलित बाणेश्वर तरुण मंडळाची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. हिंदुत्ववादी विचारसरणीने पुढे आलेला पंचावन्न वर्षाचा इतिहास असलेलं हे नगर शहरातील ज्येष्ठ आणि मानाचं असलेलं मंडळ आणि या माध्यमातून स्व माजी आमदार अनिल भैया राठोड यांच्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली होती. अशी हिंदुत्वाची दिशा देणारा हा चौक आहे. सर्व जुन्या नव्या सहकाऱ्यांच्या एकमताने नवीन कार्यकारिणी निवडली गेली आहे. ती पुढीलप्रमाणे: अध्यक्ष सुमित संतोष वर्मा, उपाध्यक्ष पवन खंडेलवाल, यश सावेकर, सचिव प्रसाद भोसले, सहसचिव शुभम मेहर, खजिनदार कपिल खंडेलवाल, प्रमुख मार्गदर्शक कमलेश भंडारी, मयूर मैड, महावीर कांकरिया, बाळूशेठ मालू, दिलीप चंगेरिया, जितेंद्र लड्ढा, जयदीप लोढा, रामकुमार खंडेलवाल. प्रखर हिंदुत्ववादी विचारसरणीचे म्हणून ओळखले जाणारे सुमित वर्मा यांची आता या मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याने सहकार्यांमध्ये नवीन उत्साह भरला गेला. नगर शहरात खरी हिंदुत्वाची सुरुवात या मंडळाच्या माध्यमातून कै धर्मवीर जगदीश भोसले यांनी केली. त्यांचे ब्रीदवाक्य "जय हो गर्व से कहो हम हिंदू है" या घोषणेने परिसर दणाणून जात असत. आता ही घोषणा पुन्हा नव्याने नगर शहरात गाजणार एवढं नक्की.